आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. काजूवरील आयात शुल्क कमी केल्यामुळे 4 वर्षांपूर्वी प्रति किलो 200 रुपये असणारा काजूबीचा दर 100 ते 80 रुपयांवर आलाय. त्यामुळे कोकणातील काजू उत्पादक अडचणीत आलेत. त्यामुळे शासनानं काजू उत्पादकांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी 200 रुपये हमीभाव द्यावा, अन्यथा 26 फेब्रुवारीला आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू बागायतदारांनी शासनाला दिलाय.
या ठिकाणी जर विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर यावेळी चालू असलेला हा हवामानाचा बदल, त्याच्यामुळे आधीच शेतकरी आमचा मेटाकुटीस आलेला आहे काजू बागायतदार. त्यात करून जर स्वामीनाथन समितीचं म्हणणं असं आहे की एका शेतकऱ्याला एक जो खर्च येतो काजू बागायतीला किलोमागे जो खर्च येतो तो विद्यापीठ असं म्हणतं की 129 रुपये हा साधारण एका किलोला खर्च येतो. मग 129 रुपये जर खर्च येत असेल तर त्याच्या दीडपट त्याला हमीभाव मिळाला पाहिजे असं स्वामीनाथन समितीचा अहवाल म्हणतो. मग स्वामीनाथन समितीच्या अहवालाप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना किमान 200 रुपये तरी हमीभाव मिळाला पाहिजे, तरच आमचा शेतकरी या संकटातून तरू शकतो. त्याच्यामुळे मला शासनाला विनंती करायची आहे की आपण लवकरात लवकर स्वामीनाथन समितीच्या अहवालाप्रमाणे आमच्या शेतकऱ्याला 200 रुपयाचा हमीभाव काजूचा दिला पाहिजे आणि तो जर मिळाला नसेल तर आमच्या शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून वेगळे वेगळी आंदोलनं करण्याच्या आम्ही तयारीत आहोत. येत्या 26 फेब्रुवारीला आम्ही या जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभं करणार आहोत.
जवळजवळ माझी एक 15 एकर जमीन आहे. 15 एकर जमीन जर विचार केला तर माझी आज जवळजवळ 500 550 तर लागतीच काजू कलमं आहेत. जवळजवळ त्याला जर फवारणी तुम्ही म्हटलं किंवा इंधन खर्च म्हटलं, इंजिन वगैरे, कारण सर्व आता अत्याधुनिक सगळे हे झालेलं आहे, त्यामुळे ते सर्व केलं ना तर जवळजवळ खर्च एका कलमाला जवळजवळ 80 ते 100 रुपये एका कलमाला खर्च येतो. मग त्यामध्ये तुमचं रासायनिक आलं, खत आलं, त्याच्यानंतर मग इतर सर्व काही फवारणी वगैरे, मजुरी वगैरे सर्व ते आम्ही स्वतःच करतो. मजूर वापरणं आम्हाला सध्या परवडतच नाही. मग म्हणून कमीत कमी अशी माझी विनंती आहे की 200 रुपये भाव जर मिळाला तर एक 70 ते 80 रुपये शेतकऱ्याला किलोमागे राहू शकतील आणि तो पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षाही काहीतरी लागवड करायला इच्छुक होईल किंवा ते असं होईल. म्हणून माझी एक विनंती आहे सर, मी मुद्दाम सांगतो आणि माझ्या काजूबागेमध्ये तुम्ही निरीक्षण करून बघा सध्याची काय परिस्थिती आहे ती, म्हणजे तुम्हाला खरं वाटेल की मी बोलतोय ते खरं आहे म्हणून. कारण तुम्ही आता सध्या माझ्याच इथे बागेमध्ये आहात, तुम्ही आला, तुमचे धन्यवाद परत आणि परत परत मी तुम्हाला TV वाल्यांना आणि हा संदेश आहे ना किंवा मी जे बोलतोय ते खरंच सर्व शेतकऱ्यांच्या वतीने बोलतोय मी, आणि हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोचवा ही तुम्हाला विनंती आहे सरकारला.
कळकळीची विनंती आहे, माननीय कोण जे असतील, मंत्री महोदय जे असतील त्या सर्वांना, इवन मोदी साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचून द्या अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.